नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
हिरो कंपनीची मोटरसायकल जाळून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. सेनगाव तालुक्यातील ताकतोडा गावात मागील 4 दिवसांपासून येथे शेतकरी पीक कर्जमाफीसाठी उपोषणावर बसले आहेत. उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची तबीयत बिघडत असतानाही सरकारकडून कोणतीही प्रकारची दखल घेतली नाही. शांताराम सावके नावाच्या एका शेतकऱ्याने निषेध व्यक्त करण्यासाठी आपली हिरो कंपनीची मोटरसायकल पेटवून निषेध केला. शेतकऱ्यांवर वाढते कर्ज आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीचा बोजा वाढत आहे. त्यातच कर्जमाफीबाबत सरकारकडून ठोस निर्णय न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. शांताराम सावके यांनी आपली मोटरसायकल पेटवून सरकारला जागरूक करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफीची घोषणा करण्याची आणि त्यांच्या समस्यावर त्वरित मार्ग काढण्याची मागणी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.